नमस्कार, मी नवनाथ बन. करीअर मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. नीटचा निकाल नीटपणे लागलाय, आता प्रवेश प्रक्रिया नीट झाली पाहिजे यासाठी सगळे पालक चिंतित आहेत. पण चिंता करू नका, त्या प्रश्नाचे उत्तर आम्ही देणार आहोत. वैद्यकीय ॲडमिशन घेण्यासाठी काय काय प्रवेश प्रक्रिया असते, ॲडमिशन घेताना केंद्रीय पद्धत कशी असते, राज्याची पद्धत कशी असते, या सगळ्या विषयी जाणून घेण्यासाठी आपल्याकडे प्रवीण शिनगारे सर आले आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे. सर संचालक आहेत वैद्यकीय शिक्षण व संशोधन मंडळाचे. सर, सगळ्यात आधी ह्या प्रवेश प्रक्रियेचं शेड्यूल कसं असेल जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना कळावं की फॉर्म भरताना काय काय केलं पाहिजे.
शेड्यूलमध्ये तीन गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे पहिल्यांदा विद्यार्थ्यांनी दिलेल्या मुदतीमध्ये अर्ज करणे, नंबर 1. नंबर 2, दिलेल्या मुदतीमध्ये त्यांनी प्राधान्य क्रमांक भरून देणे आम्हाला. आणि नंबर 3, आम्ही लावलेल्या यादीप्रमाणे दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी महाविद्यालयाला रुजू होणे. ह्या तीन प्रक्रिया, त्यातली पहिली प्रक्रिया जी आहे अर्ज करण्याची, ती आमची 28 तारखेपासून सुरू होत आहे, 28 जूनपासून, आणि 10 जुलैपर्यंत चालेल.
28 जूनपासून म्हणजे.
तेवढ्या कालावधीमध्ये त्यांनी अर्ज आमच्याकडे करायचा आहे. अर्ज केल्यानंतर आम्ही या 10 जून नंतर आम्ही साधारण 12 जूनपर्यंत अर्जदारांची गुणवत्ता यादी आम्ही लावणार आहोत. याचा अर्थ आज विद्यार्थ्याला फक्त अखिल भारतीय गुणवत्ता क्रमांक माहिती आहे, रँक, ऑल इंडिया रँक माहिती आहे, परंतु महाराष्ट्राचा रँक त्याला माहिती नाही आहे.
हो
थोडक्यात 11.5 लाख विद्यार्थी जे भारतामध्ये बसले होते त्याच्यामध्ये जे काही समजा 1.5 लाख महाराष्ट्राचे आहेत, त्या 1.5 लाखामध्ये आपण कुठे आहोत हे आमची पहिली यादी, अर्जदारांची यादी ही गुणवत्तेनुसार लावल्यानंतर विद्यार्थ्याला कळेल.
हो. अच्छा, साधारणतः यांनी अर्ज कुठे करायचा आहे, त्याची काही वेबसाईट आहे का, प्रॉस्पेक्टस कुठे उपलब्ध आहे विद्यार्थ्यांसाठी?
dmer.org, dmer.org या आमच्या ऑफिसच्या वेबसाईटवरती पूर्णपणे ब्रोशर उपलब्ध आहे. हे ब्रोशर विद्यार्थ्यांनी पूर्णपणे डाउनलोड करायचं आहे. ते स्पायरल बाइंड करून स्वतःजवळ संपूर्णपणे प्रक्रिया होईपर्यंत, कट ऑफ डेटपर्यंत ठेवायचं आहे. या ब्रोशरमध्ये इत्यंभूत माहिती पूर्ण प्रवेश प्रक्रियेची दिलेली आहे. त्याबरोबर या प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक पण दिलेलं आहे. या ब्रोशरमार्फत दोन महत्त्वाच्या MBBS अभ्यासक्रमाचा प्रवेश होणार आहेत. नंबर 1, शासकीय व महापालिकेच्या 85% MBBSच्या जागा आणि खाजगी महाविद्यालयाच्या 100% MBBSच्या जागा हे आम्ही भरणार आहोत. दुसरी प्रवेश प्रक्रिया जी आहे ती दिल्लीवरून होणार आहे. त्या दिल्लीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये Director General of Health Services त्यांची वेबसाईटवरती विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा आहे. त्यांच्यामार्फत 15% गव्हर्नमेंट आणि कॉर्पोरेशनच्या जागा आणि 100% डीमच्या MBBSच्या जागा भरण्यात येणार आहेत.
बरोबर आहे. म्हणजे यावेळेला विद्यार्थ्यांनी दोन ठिकाणी फॉर्म करणं आवश्यक आहे का? एक तर दिल्लीलाही फॉर्म करायचा आणि महाराष्ट्रातही अर्ज करायचा, असं दोन्ही ठिकाणी आवश्यकता आहे?
यस, दोन्हीकडे अर्ज करायचा कारण दोघांचाही कोटा वेगवेगळा आहे.
हां,
आमच्याकडे आहे तो गव्हर्नमेंटचा 85%, त्यांच्याकडे आहे तो गव्हर्नमेंटचा 15%, आमच्याकडे आहे तो प्रायव्हेटचा 100%, त्यांच्याकडे आहे ते डीमचा 100%.
अच्छा. परंतु विद्यार्थ्यांना समजा केंद्रीय पातळीवर जर का ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी तिकडेही ॲडमिशन करणं फार महत्त्वाचं आहे, म्हणजे त्यासाठी नोंदणी करणं आवश्यक आहे. आणि महाराष्ट्रात जर का करायचं असेल तर तिकडेही करणं. सर, या दोन्ही ठिकाणच्या ज्या जागा आहेत तर त्या जागा कशा असतात आणि विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना काय काळजी घेतली पाहिजे?
विद्यार्थ्यांनी फॉर्म भरताना पूर्णपणे जे फील्ड विचारलेलं आहे ते सगळे फील्ड भरायचे आहेत. म्हणजे आईच्या नावासहित आडनाव, जात आणि त्याचं उत्पन्न विचारलेलं असतं, कुठून 10वी झाला, कुठून 12वी झाला, कुठले कुठले प्रमाणपत्र होय नाही, हे सगळं त्यांनी त्याच्यामध्ये भरायचं आहे. आज जर तुम्ही तुमच्या कॅटेगरीला SC ST VJ तुम्ही जर समजा ते फील्ड भरलं नाही आणि उद्या जर तुम्ही आलात की नाही आता माझ्याकडे SCचं सर्टिफिकेट आहे, STचं सर्टिफिकेट आहे, आता मला बेनिफिट पाहिजे, तर तुम्हाला ते नाकारण्यात येतं. त्याच्यामुळे आज कुठल्याही प्रकारचं जर डॉक्युमेंट नसेल तरीसुद्धा तुम्ही ते फील्ड भरणं हे जरुरीचं आहे. आणि या फील्ड भरल्यानंतर शेवटी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सबमिट बटन दाबायच्या अगोदर विद्यार्थ्यांनी तो जे काही भरलेला आहे ते दोनदा, तीनदा, चारदा वाचायचं आहे आणि एकदा सबमिट बटन दाबलं की मग मात्र त्याच्यामध्ये चेंजेस करायची सवलत नाही आहे. सबमिट बटन दाबायच्या अगोदर 10 वेळेला तुम्ही खाडाखोड करू शकता, 20 वेळेला तुम्ही सगळं बदलू शकता आणि सबमिट बटन झाल्यानंतर मात्र सर्व्हरमध्ये तो डाटा आल्यावरती त्याच्यामध्ये बदल होत नाही.
साधारणतः ही फॉर्म भरताना प्राधान्यक्रम फार महत्त्वाचे असतात, तर प्राधान्य देत असताना म्हणजे अगदी शहराचं प्राधान्य द्यायचं तर ते आपल्याला कसं दिलं पाहिजे विद्यार्थ्यांनी?
साधारणपणे प्राधान्य देताना महत्त्वाची गोष्ट आहे की आपण महाराष्ट्रामध्ये कुठल्या रँकमध्ये आहोत, आपण पहिल्या 10,000त आहोत, पहिल्या 50,000त आहोत का पहिल्या 1 लाखामध्ये आहोत, हे पहिल्यांदा जास्त महत्त्वाचं असतं.
अच्छा.
साधारणपणे एक 10,000 ते 12,000 जर समजा महाराष्ट्रातला रँक असेल तर तुम्हाला मेडिकलचे कॉलेजेस जे 21 आहेत गव्हर्नमेंट आणि कॉर्पोरेशनची त्याचे प्राधान्य द्यावे लागतात. जर त्याच्या पुढे नंबर असेल तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची तुम्हाला प्राधान्य द्यावे लागतात. 50,000च्या पुढे असेल तर मला असं वाटतं की त्यांनी डेंटलची प्राधान्य, फिजिओथेरपीची प्राधान्य आहेत, आयुर्वेदाची प्राधान्य ती द्यावी. आणि जर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर तुमचा नंबर 1 लाख असला काय 1.5 लाख असला काय तुम्हाला प्राधान्य द्यायला हरकत नाही आहे. शक्यतो प्राधान्यामध्ये मुंबईची कॉलेजेस हे टॉप प्राधान्याने द्यावी. 2 नंबरचं प्राधान्य हे नागपूर, औरंगाबाद, सोलापूर आणि पुणे इथली महाविद्यालय असावीत आणि उरलेली जी महाविद्यालय आहेत ते 3 नंबरच्या ग्रुपमध्ये असावी.
अच्छा.
तर ग्रुप वाईज आम्ही सांगतो प्राधान्य अशा पद्धतीने द्यावे.
अच्छा, म्हणजे कॉलेजचं हे प्राधान्य झाले, परंतु आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला केंद्रीय प्रवेश प्रक्रियेत घ्यायचं असेल तर त्यांनी प्राधान्यक्रम देताना कसं काळजी घ्यावी?
<clears throat> केंद्रीय प्रवेश प्रक्रियेतून जर घ्यायचा असेल तर महाराष्ट्रातली कॉलेजेस जी आहेत त्याची प्राधान्य पहिल्यांदा दिल्यानंतर त्यांना साधारणपणे दक्षिण भारतातली जी मेडिकल कॉलेजेस आहेत ती चांगल्या स्वरूपाची आहेत, खूप जुनी आहेत आणि स्थिर आहेत, त्यामुळे त्यांची प्राधान्य त्यांनी द्यावी.
हो.
दिल्लीची कॉलेजेसची त्यांनी प्राधान्य वगैरे द्यावीत आणि दक्षिण भारत आणि दिल्ली याच्यानंतर मग पश्चिम बंगाल वगैरे इथले महाविद्यालय वगैरे द्यायला, नंतर पंजाबची कॉलेजेस काही चांगली आहेत आणि त्यानंतर उर्वरित राज्यातील वैद्यकीय महाविद्यालयाची प्राधान्य त्यांनी द्यायला हरकत नाही आहे.
अच्छा, साधारणपणे या ॲडमिशनमध्ये किती राऊंड होतात आणि राऊंड होताना कुठल्या राऊंडपर्यंत विद्यार्थ्यांनी वाट बघायला हवी?
नाही, साधारणपणे आमच्याकडे 2 राऊंड होतात, म्हणजे वैद्यकीय आणि दंत जर सांगायचं झालं तर 2 राऊंड होतात. इतर ज्या आमच्या फॅकल्टीज आहेत आयुर्वेद, होमिओपॅथी वगैरे यांच्या मल्टिपल राऊंड्स होतात, जसे जसे कॉलेजेस येतील तसे. पण मेडिकल डेंटलचे मात्र 2 राऊंड महत्त्वाचे होतात आणि तिसरा राऊंड जो आहे त्याला आम्ही मॉपअप राऊंड असं म्हणतो, तो मात्र शिल्लक राहिलेल्या जागांसाठीच असतो. त्यामुळे 2 राऊंडही महत्त्वाचे आहेत. पहिला राऊंड हा आम्ही 1 ऑगस्टच्या अगोदर जाहीर करणार आहोत.
अच्छा.
दुसरा राऊंड मात्र महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दिल्लीचे सगळे राऊंड संपल्यानंतर त्यांच्या जागा जेव्हा राज्याला परत येतात, ज्याला आम्ही सरेंडर असं म्हणतो, तो साधारण 19-20 ऑक्टोबरच्या सॉरी 19-20 ऑगस्टच्या दरम्यान ते सरेंडर होतील. त्यानंतर आम्ही दुसरा राऊंड हा घेतो.
अच्छा, एखाद्या विद्यार्थ्याला असे होऊ शकतं की त्याला महाराष्ट्रातूनही जागा मिळू शकते आणि दिल्लीतूनही जागा मिळू शकते, तर अशा वेळेला त्या विद्यार्थ्यांनी प्रेफरन्स कुठे दिला पाहिजे? दिल्लीत ॲडमिशन घ्यावं दिल्लीच्या कोट्यातनं का राज्याच्या कोट्यातनं?
अतिशय महत्त्वाचा मला वाटतं हा प्रश्न आहे. आमच्या प्रत्येक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील 15% जागा ह्या दिल्ली भरतं आणि 85% जागा ह्या आम्ही भरतो.
हो.
त्यामुळे एकाच महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याला दिल्लीकडून सुद्धा प्रवेश मिळू शकतो, त्याच महाविद्यालयामध्ये त्याच विद्यार्थ्याला हे आमच्या प्रक्रियेतून सुद्धा प्रवेश मिळू शकतो.
हो.
अशा वेळेला आमची विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे की दोन्हीकडूनही त्यांनी ॲडमिशन रेसमध्ये राहायचं आहे, दोन्हीकडूनही त्यांनी ॲडमिशन घ्यायचं आहे आणि दोन्हीकडचे ॲडमिशन मिळालं तर नंतर त्यांनी मग विचार करायचा की यातली कुठली ठेवायची. जर एकाच महाविद्यालयामध्ये जर त्याला एकाच कोर्सला दोन्हीकडूनही प्रवेश मिळाला तर आमची विनंती अशी असते की त्यांनी दिल्लीची ॲडमिशन ठेवावी आणि आमची राज्याची सोडून द्यावी, कारण राज्याची नंतर ती खालच्या राज्यातला इतर मुलाला मिळेल, ती जर त्यांनी दिल्लीची जर सोडली तर परराज्यातील विद्यार्थ्यांचा फायदा होतो.
अच्छा, म्हणजे परराज्यातल्या मुलांना आपल्याला इकडे मिळू शकतो. आणि दुसरा एक प्रश्न, कुठल्या जागा ह्या दिल्ली भरतं आणि कुठल्या जागा राज्यातलं आपलं स्टेट बोर्डाचं?
डीम विद्यापीठातील 100% जागा हे दिल्ली भरणार आहे, खाजगी वैद्यकीय महाविद्यालयातील 100% जागा हे आम्ही भरणार आहोत आणि प्रत्येक शासकीय आणि महापालिका रुग्णालयातील 85% जागा आम्ही भरणार आणि 15% जागा हे दिल्ली भरणार.
हो. अच्छा, 15% जागा दिल्ली भरू शकतं. पण हे सगळं निवड प्रक्रिया करत असताना एखाद्या विद्यार्थ्याला समजा मेडिकलला ॲडमिशन घेऊन ठेवलं त्यांनी, पण पुन्हा त्याला सोडण्याची संधी असते का? किंवा त्याच्या उलट एखादा विद्यार्थी इंजिनिअरिंगला ॲडमिशन, कारण इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया आधीपासून सुरू झालेली आहे, त्यांना ॲडमिशन मिळालं, घेऊन ठेवलेलं आहे आणि आता त्याला परत MBBSला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्या अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे?
आमच्याकडे जर एखाद्याला ॲडमिशन मिळाली आणि त्याला जर सोडायची असेल, समजा जर त्याला चांगला प्रेफरन्स इंजिनिअरिंगला किंवा IITला जर मिळाला तर आमची कट ऑफ डेट असते साधारण 19 ते 20 ऑगस्ट ही त्याची अंदाजे डेट असेल.
हो. हो.
त्या डेटच्या अगोदर आमच्याकडे मिळालेल्या कुठल्याही राऊंडमधील कुठलीही जागा कुठल्याही महाविद्यालयातील विद्यार्थी हा कधीही सोडू शकतो.
अच्छा.
परंतु 20 ऑगस्ट नंतर मात्र जर त्याला जागा आमच्याकडची जर सोडायची असेल तर ती सोडता येत नाही, त्याला 20 लाख रुपयाचा दंड आमच्याकडे भरावा लागतो. त्याच्याशिवाय त्याला ओरिजिनल मिळत नाहीत आणि ओरिजिनल नाही मिळाली तर त्याला ज्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायची आहे त्या ठिकाणी त्याला ॲडमिशन घेता येत नाही. त्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा आहे तो साधारण 19-20 ऑगस्टच्या अगोदर विद्यार्थ्यांनी घ्यावा. पर म्हणजे इतर कोर्सेसला गेलेला विद्यार्थी जर आमच्याकडे येऊ इच्छित असेल तर आम्हाला त्यांना ओरिजिनल घेऊन त्यांना आमच्याकडे यायचंय.
हो.
ओरिजिनल मिळालेल्या इंजिनिअरिंग कॉलेजमधून किंवा इतर महाविद्यालयातून कशी मिळवायची हा त्याचा भाग आहे, पण ओरिजिनल असल्याशिवाय आमच्याकडे शेवटच्या राऊंडपर्यंत ॲडमिशन मिळत नाही.
अच्छा, हे झाले आपण मेडिकल किंवा MBBSचे कोर्स. तर या व्यतिरिक्त आपल्या बोर्डाकडनं असे कुठले कोर्सेस आहेत की ज्या विद्यार्थ्यांना ते प्रेफरन्स देऊ शकतात, भलेही त्यांना नीटमध्ये रँक कमी असेल पण त्यांना ॲडमिशन मिळू शकते, असे कुठले कोर्स आहेत आणि त्याला विद्यार्थ्यांनी कसा प्रेफरन्स दिला पाहिजे?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्याकडे मेडिकल, डेंटल एवढ्यासाठीच पात्रता हा शब्द वापरला जातो.
हो.
इतर जे आता स्क्रीनवरती जे दिसत आहेत इतर कोर्सेस MBBS 1 आणि 2 सोडल्यानंतर स्क्रीनवरती जे 3, 4, 5 दिसत आहेत आणि 5च्या पुढे पण आहेत 6, 7, 8, 9, या सगळ्या कोर्सेसला 3 पासून पुढे 10, 11 कोर्सेसला नीटची पात्रता नावाचा प्रकार अस्तित्वात नाही.
हो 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 हो. अच्छा.
त्याच्यामध्ये नीटमध्ये अपियर झाला असेल, 0 मार्क पडले असतील, वजा मार्क पडले असतील, वजा 1, 2, 3, तरी सर्व मुलं त्याला पात्र आहेत आणि त्याला आम्ही ॲडमिशन देतो, कारण तो मुलगा 12वी बेसिकली हा पास झालेला असतो.
अच्छा.
आयुर्वेदासाठी मात्र आमच्याकडे 12वीला 50% गुण हे आवश्यक आहेत. इतर सर्व अभ्यासक्रमाला तो फक्त नीटला अपियर झालेला असला पाहिजे, 0 मार्क पडले तरी त्याला ॲडमिशन गुणवत्तेनुसार, मेरिटनुसार मिळेल.
अच्छा, म्हणजे त्याची प्रवेश प्रक्रिया स्वतंत्र असते आणि ती कशी असते?
नाही, आमची कुठलीही प्रवेश प्रक्रिया स्वतंत्र नाही आहे, आमची सगळी प्रवेश प्रक्रिया कॉमन आहे.
अच्छा.
एकाच प्रवेश प्रक्रियेमध्येच विद्यार्थ्यांनी मेडिकल, डेंटल, आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी आणि physiotherapy, occupational therapy, BSLP या सगळ्या अभ्यासक्रमाचे प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. म्हणून आमच्या प्रक्रियेमध्ये 1 ते 300 प्रेफरन्सेस सुद्धा विद्यार्थी हा देऊ शकतो.
अच्छा, पण एखाद्या विद्यार्थ्याला MBBSला ॲडमिशन नाही लागलं आणि त्याला BDSला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि फॉर्ममध्ये जर का त्यांनी MBBSच हा प्रेफरन्स भरला असेल तर अशा विद्यार्थ्यांनी काय करावं?
नाही, तो सिस्टीममधून बाद होतो. त्यांना MBBSची जे आमचे जसं म्हणलं एक MBBSची 1 ते 47 कॉलेज भरल्यानंतर त्यांना पुढे BDS लिहायला पाहिजे, पुढे आणखीन त्यांना फिजिओथेरपी, आयुर्वेद लिहायला पाहिजे. असं त्यांना 100 पर्यंत जायचं आहे, त्यांना 150 पर्यंत जायचं आहे.
अच्छा.
एकदाच प्रेफरन्सेस भरायचे आहेत, पुन्हा प्रेफरन्सेस भरायला संधी नाही आहे. त्याच्यामुळे जर BDS करायचं असेल तर MBBSचे चॉईसेस संपल्यानंतर त्यांना लगेच BDSचे चॉईसेस सुरू करायचे आहेत एकाच फॉर्ममध्ये, तर तो सिस्टीममध्ये राहतो. जर BDS भरलं नाही, फक्त MBBS भरलं तो तो सिस्टीममध्ये आउट होतो आणि त्याच्या खालच्या लोअर मेरिटेडच्या कॅन्डिडेटला BDSला प्रवेश मिळतो.
म्हणजे गुणवत्ता असून सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, त्यामुळे अर्ज भरताना पूर्ण प्रेफरन्स भरणं आणि त्यानुसार अर्जात पूर्ण डिटेल माहिती भरणं खूप आवश्यक आहे. या संदर्भात तुमच्या मनात सुद्धा काही प्रश्न असतील तर 02266160216 हे आमचे दूरध्वनी क्रमांक आहे, याच्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा करीअर मंत्र.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहताय करीअर मंत्र. मेडिकलच्या ॲडमिशनची प्रोसेस कशी असते, त्यामध्ये फॉर्म भरताना काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्याविषयी बोलण्यासाठी प्रवीण शिनगारे सर आपल्यासोबत आहेत. या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर 02266160216 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. सर, साधारणतः मेडिकलला ॲडमिशन घेताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की तो म्हणजे फी किती असते, कारण बऱ्याच पालकांना अशी भीती असते की लाखो करोडो रुपये लागतात या शिक्षणासाठी. तर हे फी स्ट्रक्चर साधारणपणे कसे असतं गव्हर्नमेंट कॉलेजचं?
गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये वैद्यकीय MBBSच्या अभ्यासक्रमासाठी साधारण 70,000 रुपये वर्षाला फी आहे. परंतु आमच्याकडे जवळपास 70 ते 75% मुलांना ही फी माफी असते, कारण त्यांचं कॅटेगरी असल्यामुळे त्यांना शासन फी भरतं.
अच्छा.
इकॉनॉमिकली विकर सेक्शन असतात त्यांचंही फी शासन भरतं आणि इतर खूप अशा आमच्याकडे सवलती असतात. त्यामुळं 70,000 जी आमची शासनाची फी आहे ते देणारे साधारण 20 ते 22% मुलं असतात.
अच्छा.
खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जे शुल्क असते MBBS अभ्यासक्रमाचं, ते शुल्क ठरवणारी एक राज्य शासनाची समिती आहे.
हो.
त्यामुळे कुठल्याही खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात स्वतःचं शुल्क ठरवण्याचा अधिकार नाही आहे ठरवण्याचा. आणि हे जे राज्य शासनाची शिक्षण शुल्क समिती आहे, फी रेग्युलेटरी अथॉरिटी, यांना ठरवलेलं फी हे साधारण 5 लाख ते 11 लाख या रेंजमध्ये वेगवेगळ्या वैद्यकीय महाविद्यालयाचे वेगवेगळ्या अशा प्रकारचे शुल्क असतं आणि हे शुल्क हे प्रतिवर्षी आहे आणि हे शुल्क विद्यार्थ्याला भरावं लागतं.
हो. अच्छा, आणि डेंटलसाठीचं?
डेंटलसाठी साधारण 2.5 लाखापासून ते 5-5.5 लाखापर्यंत प्रति महाविद्यालय, सॉरी प्रतिवर्ष असं वेगवेगळ्या महाविद्यालयाचं शुल्क असतं.
अच्छा, हां. अच्छा, तर साधारणतः फॉर्म भरताना बऱ्याच वेळेला मुलांना कागदपत्राची माहिती नसते, तर काय काय कागदपत्र त्यांनी तयार ठेवले पाहिजे विद्यार्थ्यांनी?
आमचा वेबसाईटवरती जेव्हा विद्यार्थी फॉर्म भरतो तेव्हा 10वी 12वी महाराष्ट्रातून आणि डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र हे फील्ड जर त्यांना भरलं तरच आमचा पुढचा फॉर्म तो आहे तो उघडतो.
हो. हो.
अदरवाईज हे 3 जर नसेल तर तो आमच्याकडे प्रक्रियामध्ये भाग घ्यायला अपात्र आहे.
हो.
त्याच्यामध्ये आम्ही एक एक्सेप्शन असा एक रूल ठेवलेला आहे की ते एक्सेप्शन जर क्लिक केलं तर याचा अर्थ आहे 10वी महाराष्ट्रातून 12वी महाराष्ट्रातून याला एक्सेप्शन, म्हणजे डिफेन्सचे काही लोक आहेत, काही गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, यांना काही थोडं एक्सेप्शन, महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर आहे.
हो, सर्वंट असतं. हो.
तर अशा पद्धतीनं 10वी 12वी आणि डोमिसाईल आणि नॅशनॅलिटी हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत.
हो.
हे डॉक्युमेंट तुमच्याकडे नसले तरी तुम्ही ते फॉर्म भरू शकता आणि हे फॉर्म भरल्यानंतर जेव्हा आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावतो त्यावेळेला मात्र हे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे हजर पाहिजेत.
अच्छा. बऱ्याच विद्यार्थ्यांना कास्टमधनं क्लेम करायचे असतात, कारण रिझर्वेशन असतं, त्यांना काही जागा उपलब्ध असतात, तर अशा विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे का, आणि याशिवाय पडताळणी प्रमाणपत्र तेही असणं आवश्यक आहे का?
कास्टच्या कॅटेगरीचा बेनिफिट घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाची हे प्रश्न आहे की त्यांच्याकडे जात प्रमाणपत्र पाहिजे नंबर 1, जात पडताळणी प्रमाणपत्र पाहिजे नंबर 2, आणि ST आणि SC जर नसेल तर त्यांच्याकडे नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. हे तीन जर प्रमाणपत्र तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्या जातीचे असलात तरी सुद्धा तुम्हाला त्या जातीचा बेनिफिट दिला जाणार नाही, तुम्हाला ओपन मेरिटमधून गणण्यात येईल. त्यामुळे हे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये फक्त सूट एवढीच आहे की जात पडताळणी प्रमाणपत्र जर नसेल पण त्याला अर्ज केल्याची पावती असेल तर ती पावती आमच्याकडे जोडून आमच्याकडे एक अंडरटेकिंग जर दिलं तर तुम्हाला त्या जातीचा फायदा मिळू शकतो. पण हा फक्त प्रमाणपत्र पडताळणीच्या बाबतीतच आहे, नॉन क्रिमीच्या बाबतीमध्ये ही सवलत नाहीये, जात प्रमाणपत्रा बाबतीमध्ये सवलत नाहीये.
अच्छा.
आणि परराज्यातील डोमिसाईल असलेल्या विद्यार्थ्यांना मात्र जातीचा फायदा महाराष्ट्रामध्ये मिळत नाही, त्यांना आपण ओपन मेरिटमध्ये गणतो.
अच्छा, बरोबर. हे एक अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्यामुळे आत्ताच तुम्ही सगळे कागदपत्र काढले नसतील तर अजूनही वेळ आहे तुम्हाला, 8 दिवसात ते कागदपत्र तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे तातडीनं हे कागदपत्र मिळवण्यासाठी प्रयत्न करा. एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर आणखी काही प्रश्न, याशिवाय तुम्हाला काही प्रश्न असतील तर 02266160216 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा करीअर मंत्र. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचे स्वागत. आपण बघताय करीअर मंत्र. साधारणतः मेडिकलच्या ॲडमिशनची प्रोसेस काय असते या विषयावर आपण बोलतो. सर, आता रिझल्ट लागलेला आहे नीटचा, परंतु विद्यार्थ्यांना एक धाकधूक आहे की आपला ॲडमिशन लागते, आपल्याला ॲडमिशन मिळेल का नाही, आपला प्रवेश होईल का नाही. तर कट ऑफ लिस्ट ही साधारणपणे मागच्या काही वर्षाचा अनुभव बघला तर तो कशी असते?
नीटची ॲडमिशन प्रोसेस ही ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदाच संपूर्ण वैद्यकीय जागेसाठी करत असल्यामुळे एक रफ आयडिया अशी आहे की साधारण जर ऑल इंडिया रँकिंग जर 10,000 ते 12,000 असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. तुम्हाला जर 12,000च्या पुढे आणि एक 20,000पर्यंत 25,000पर्यंत जर असेल तर प्रायव्हेटमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं.
हो
त्याच्या पुढे जर रँक समजा तुमचा 30,000 40,000पर्यंत असेल तर डीम विद्यापीठामध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं.
हो
आणि 60-70 हजाराच्या जर पुढे असेल तर कदाचित तुम्हाला लास्ट राऊंडला पण ॲडमिशन मिळू शकते. पण 1 लाखाच्या किंवा 1.25 लाखाच्या पुढे जर तुमचा ऑल इंडिया रँकिंग असेल तर मला असं वाटतं की मॅनेजमेंट कोटा जो आहे त्याच्यामध्ये हे तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. आणि त्यानंतर म्हणजे जसं मी म्हटलं की 12,000 ही मेडिकलची आहे तर डेंटलची 12 ते 15,000 आणि आयुर्वेदाची 17,000 ते 20,000 अशा पद्धतीची आमची गव्हर्नमेंटची ॲडमिशन प्रक्रिया चालते.
हो. मगाशी जसं आपण कागदपत्रांचा मुद्दा आपण बोलत होतो, तर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट हे फार महत्त्वाचं असतं आणि हे सर्टिफिकेट कधीपर्यंत देणं आवश्यक असतं आणि त्याबद्दल काय माहिती आहे?
नाही, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट हे आजच आवश्यक आहे, परंतु जरी नसेल तरी आम्ही ज्या वेळेला विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवणार आहोत 14 तारखेपासून, त्यावेळेला मात्र त्याच्याकडे असणं आवश्यक आहे.
हां हो.
आणि जर समजा नसेल तर नॅशनॅलिटीला एक ऑर आहे की ते म्हणजे जर त्यांना व्हॅलिड पासपोर्ट जर दाखवला तर ती सुद्धा नॅशनॅलिटी गणली जाऊ शकते, अन्यथा विद्यार्थ्याला म्हणजे प्रवेशामध्ये म्हणजे अपात्र समजण्यात येतो.
अच्छा, म्हणजे पासपोर्ट असेल तरी चालेल, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट नसेल पासपोर्ट असेल तुमच्याकडे तरी हरकत नाही.
चालेल.
याशिवाय आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे NRI Kota तो काय असतो आणि लास्ट राऊंड त्याबद्दल सांगा.
प्रत्येक खाजगी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये तसेच प्रत्येक डीम विद्यापीठाच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 15% जागा ह्याला इन्स्टिट्यूशनल कोटा असं म्हणतो.
हो.
या इन्स्टिट्यूशनल कोट्यामध्ये ते NRI candidate घेऊ शकतात, नॉन रेसिडेंट इंडियन. तर हे NRI घेण्याचं प्रमाण जास्तीत जास्त पुन्हा 15%च आहे, म्हणजे 100% ते NRI घेऊ शकतात. पण जर त्यांना 10 NRI मिळाले त्या 15 जागामध्ये तर उरलेल्या 5 जागा ज्या आहेत ना त्या भारतीय मुलांना उपलब्ध असतात, पण त्यांना NRIची फी लागू पडते. NRIची फी ही शिक्षण शुल्क समितीनं ठरवून दिलेल्या फीच्या 5 पट असते. उदाहरणार्थ एखाद्या वैद्यकीय महाविद्यालयाची ट्युशन फी शिक्षण शुल्क समितीनं जर 10 लाख ठरवून दिली असेल तर NRIची फी ही 50 लाख घेण्याचा प्रतिवर्ष हा त्यांना अधिकार असतो. कधी कधी ते कमी करायचा पण त्यांना अधिकार आहे, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये 50 पेक्षा जास्त घेण्याचा अधिकार त्यांना नाही आहे. आणि साधारण जे 6 लाख विद्यार्थी या प्रक्रियेला जर पात्र ठरलेले आहेत तर याच्यामध्ये 3 लाख 4 लाखाच्या पुढचे जे विद्यार्थी आहेत ज्यांचा ऑल इंडिया रँकिंग 3 लाख 4 लाखच्या पुढे आहे त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये गव्हर्नमेंटमध्ये प्रायव्हेटमध्ये मिळणारच नाहीत.
हो.
आणि अशीच मुलं या NRIच्या उर्वरित जागांसाठी पात्र असतात आणि तेवढा फी भरून ते जागा घेतात.
अच्छा, ती फी भरून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला जर का ॲडमिशन घ्यायचं असेल तर नीट काळजीपूर्वक, जशी नीटची परीक्षा झाली तशी काळजीपूर्वक तुम्ही आता फॉर्मसुद्धा भरले पाहिजे आणि ती ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. सर, आज आपण इथे आलात आणि सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. करीअर मंत्रच्या आजच्या भागात आपण इथेच थांबतो, परंतु उद्या आणखी नवीन करिअरचे विषय या विषयात आपण बोलणार आहोत. या ठिकाणी इथेच थांबतो. तुम्ही बघत राहा ABP MAJHA.